पुढील बातमी येत आहे धुळे येथून. धुळे येथे बकरी ईदच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांकडून घेण्यात आली आहे धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती झाडाझडती. यामुळे प्रशासनाची आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांमध्ये तसेच इतर जे गुरं खरेदी करण्यासाठी आले होते त्याच्यामध्ये एक संघर्ष बघावयास मिळाला आणि या बातमी संदर्भात सविस्तर माहिती बघूयात. आज मंगळवार असल्याकारणाने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात गुरांचा बाजार भरत असतो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांकडून गोवंश जनावरे घेऊन त्यांची कसायांकडून कत्तल केली जात असल्याचे बोलले जाते. विशेषतः बकरी ईद या सणाच्या पार्श्वभूमीवर हा बाजार चांगला उसळी घेतो. त्यामुळे गोरक्षक आणि गुरांची विक्री करणाऱ्यांमध्ये नेहमीच वादाचे प्रसंग होतात. यामध्येच पोलिसांनाच मध्यस्थी करावी लागते. याच पार्श्वभूमीवरती धुळे पोलीस दल आधीच सक्रिय झाले असून आज उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी यांनी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील गुरांच्या बाजारात झाडाझडती घेतली. ते तसेच प्रवेशद्वारावरच गुरांचे वाहने अडवून संशयास्पद वाटणारे किंवा विना टॅग असलेले गुरे पोलिसांनी जप्त केली. या गुरांची रवानगी थेट गोशाळेत करण्यात आली असून या कारवाईमुळे कसाई आणि तस्करांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. पोलिसांनी यात केलेल्या या कारवाईमुळे काही काळ कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जनावर खरेदी करणारे आणि पोलिसांमध्ये तणावाचे वातावरण बघावयास मिळाले होते.